नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Asha health knowledge and information या यूट्यूब चॅनलवरती. पाठीमागच्या भागात आपण NQASची ओळख हे पाहिलं आहे आणि या भागात आपण NQASची गरज काय आहे व त्याची पार्श्वभूमी काय आहे याविषयी पूर्णपणे माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला पाहूया NQASची गरज आणि पार्श्वभूमी. आपण सरकारी रुग्णालयात गेल्यावर काय अपेक्षा असते? स्वच्छ वातावरण, योग्य उपचार आणि माणुसकीने दिली जाणारी सेवा. पण काही वर्षापूर्वी प्रत्यक्ष परिस्थिती तशी होती का? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला आली एक महत्त्वाची संकल्पना, ते म्हणजे नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स स्टँडर्ड म्हणजेच NQAS. भारतामध्ये सरकारी आरोग्य व्यवस्था मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. त्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय यामध्ये एक मोठी अडचण होती. या ठिकाणी सेवांचा दर्जा एकसमान नव्हता. एका जिल्ह्यात चांगली सेवा मिळत होती तर दुसऱ्या ठिकाणी मूलभूत सुविधा देखील अपुऱ्या होत्या. कुठे डॉक्टर वेळेवर उपलब्ध असायचे तर कुठे रुग्ण तासनतास वाट पाहत होते. कुठे रेकॉर्ड व्यवस्थित तर कुठे रुग्णांच्या फाईलच सापडत नव्हती. त्यामुळे एकाच देशात एकाच योजनेअंतर्गत रुग्णांना वेगवेगळ्या दर्जांच्या सेवा मिळत. सर्वात गंभीर समस्या होती ती म्हणजे स्वच्छतेची. त्यामध्ये अस्वच्छ शौचालय, कचऱ्याचे चुकीचे व्यवस्थापन, हात धुण्याच्या सुविधा नसणे, त्यामुळे रुग्णालयातच संसर्ग होण्याचे प्रमाण वाढत होते. रुग्ण बरा होण्याऐवजी आणखी आजारी पडत होता. औषध व्यवस्थापनातही अनेक त्रुटी होत्या. आवश्यक औषधे उपलब्ध नसणे, एक्सपायरी औषधांचा वापर, उपकरणांच्या योग्य देखभाल न होणे याचा थेट परिणाम रुग्णाच्या उपचारावर होत होता. या सर्वाचा सगळ्यात मोठा परिणाम रुग्णांचा विश्वास कमी होण्यास झाला. लोक सरकारी रुग्णालय टाळू लागले, खाजगी रुग्णालयाकडे वळले. गोरगरिबांसाठी असलेली व्यवस्था हळूहळू दुर्लक्षित होऊ लागली. तेव्हा एकच प्रश्न निर्माण झाला, तो म्हणजे सेवा चांगली आहे की नाही हे मोजायचं कसं? प्रत्येक रुग्णालयात एकाच निकषावर तपासायचं कसं? त्यासाठी गरज होती ठराविक मानकाची, ठराविक तपासणी प्रक्रियेची आणि पारदर्शक मूल्यांकनाची. या गरजेतून सुरू करण्यात आले नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स स्टँडर्ड म्हणजेच NQAS. NQAS म्हणजे दर्जेदार सेवा, सुरक्षित रुग्णालय, रुग्णकेंद्रित आरोग्य व्यवस्था. हे फक्त नियम नाहीत तर रुग्णाचा विश्वास परत मिळवण्यासाठी सरकारने केलेला एक प्रयत्न होता, ज्यामध्ये आपल्याला सर्व सोयीसुविधा अद्ययावत पद्धतीने आणि योग्य व्यवस्थापनाच्या खाली मिळतील. पण NQASमध्ये नेमके कोणते मानक आहेत, रुग्णालयाची तपासणी कशी केली जाते आणि त्याचा फायदा कोणाला होतो हे आपण पाहणार आहोत पुढील अध्यायामध्ये. त्यामुळे ज्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि पाठीमागील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती NQAS ही प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये आपल्याला सर्व व्हिडिओ मिळून जातील. त्यामुळे ज्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी यूट्यूब सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या मदतीने NQAS पद्धती कशी आहे नेमकी ते समजण्यास मदत होईल. हे व्हिडिओची माहिती आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी कार्यकर्त्या आणि MPW तसेच नवोदित डॉक्टर्स किंवा MPW कार्यकर्ते जे DMLTच्या विद्यार्थी आहेत त्यांना लागणार आहे. त्यामुळे NQAS पद्धतीची संपूर्ण माहिती आपण 1 ते 10 या पार्टमध्ये विभाजित करून संपूर्ण माहिती सांगणार आहोत आणि त्यानंतर त्यावरती होणाऱ्या प्रश्नोत्तरांची पण पूर्ण माहिती प्रश्नोत्तरे घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.